नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan चोवीस बाय सात.
सावदा येथे दत्त जयंती पारंपरिक तथा हर्षोल्लासात साजरी करण्यात आली. प्रमुख आकर्षण म्हणजे सोमवारगिरी मढीवर तीन हजार दीपक लावून रोषणाई करण्यात आली होती. संध्याकाळी सहा नंतर मंदिरात श्री दत्तप्रभूंची आरती करण्यात आली. त्यात हजारोंच्या संख्येने भाविक उपस्थित होते. फटाक्यांच्या आतिषबाजीत श्री दत्त जयंती मोठ्या हर्षोल्लासात, आनंदात साजरी करण्यात आली. संध्याकाळी साडेसहा नंतर येणाऱ्या सर्व भाविकांना केळी, बोरं, पेरू, खोबरा किस, खडीसाखर यांचा प्रसाद वाटण्यात आला. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.